माझी कुणीही कितीही प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला तरी मला आणि माझ्या कुटुंबियांना जनता गुणदोषासह स्वीकारत असून माझ्यावरील आरोपांना जनताच उत्तर देईल, अशी प्रतिक्रिया राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष तथा माजी आमदार राजन पाटील यांनी व्यक्त केली.
राज्य सहकार परिषद ही शासन आणि सहकारी संस्थांमधील दुवा आहे. या माध्यमातून सहकारी संस्था आणि सभासदांचं हित साधण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी राज्यभर दौरा करून संवाद साधणार आहे असं सांगतानाच कोणीही कितीही प्रतिमा मलिन केली तरी माझ्या परिवाराला सर्व गुणदोषांसह जनता स्वीकारते, माझ्यावरील सर्व आरोपांना जनताच उत्तर देईल असं महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे नूतन अध्यक्ष माजी आमदार राजन पाटील यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं.
ही सहकारी परिषद म्हणजे महाराष्ट्र सरकार आणि या राज्यातल्या सहकारी संस्था यांच्यामधला हा दुवा आहे. शासनाचे परिपत्र, शासनाचे GR याच्यामध्ये काही सुधारणा करावं लागते का की जेणेकरून त्या संस्थेच्या सभासदांना अडचण निर्माण होती किंवा त्या संस्थेच्या हिताला बाधा पोचती, असे काही नकळत ह्या GRमध्ये आहे का, याचं सगळ्याची समीक्षा करायची आणि त्याचबरोबर आणखीन काय सुधारणा करता येईल की जेणेकरून ही सहकार सुलभ होईल.
महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे नूतन अध्यक्ष राजन पाटील यांनी सोलापूर श्रमिक पत्रकार संघात पत्रकार परिषद घेऊन आपली पुढील वाटचाल आणि विविध विषयांवर भूमिका मांडली. या परिषदेच्या माध्यमातून सहकारी चळवळीशी संबंधित बाबींवर राज्य शासनाला सल्ला देणं, राज्यातील सहकारी चळवळींचा आढावा घेऊन सहकारी संस्थांच्या कार्याचा समन्वय साधण्याचे मार्ग सुचवणं, राज्यातील सहकारी चळवळीच्या विकासाबाबतच्या योजना आणि धोरणं यांची शिफारस करणं यासह सहकारी संस्था आणि सभासदांचं हित साधण्याचा प्रयत्न करणारे, या माध्यमातून तज्ज्ञ लोकांशी चर्चा, मेळावे तसंच इतर उपक्रम घेण्यात येणार आहेत असंही यावेळी त्यांनी स्पष्ट केलं.
तो त्यांचा अधिकार आहे. मी वयाच्या 25व्या वर्षापासून सहकारामध्ये काम करतो आणि सहकारामध्ये खूप बारीक मोठी मी पदं भोगलेली आहेत, त्यामुळं मी आरोपाबद्दल कुणाबद्दल मी काही सांगणार नाही. परंतु हा कोऑपरेटिव्ह कारखाना हा पब्लिक लिमिटेड केला हे मी नाही केलेला. हा 10,553 सभासद आहेत, त्या सगळ्यांनी तो केलेला आहे. आणि तो तसा केला नाही तर जनरल सभेमध्ये त्या सभेला सरकारी, शासकीय, निमशासकीय अधिकारी उपस्थित असताना त्यांच्या वतीनं तो ठराव मंजूर करून त्याचं रेकॉर्डिंगसुद्धा आमच्याकडे आहे.
अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पहिल्यांदा सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेत आढावा बैठक घेतली, त्यास चांगला प्रतिसाद मिळाला. अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते, विविध अडचणी जाणून घेतल्या, यानंतर कार्यवाही करण्याचा प्रयत्न राहणार आहे असंही यावेळी माजी आमदार राजन पाटील यांनी सांगितलं. यावेळी सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांच्या हस्ते नूतन अध्यक्ष माजी आमदार राजन पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरचिटणीस सागर सुरवसे, राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रमोद बोडके आदींसह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.